यंदा 2024मध्ये 9 ऑगस्टला नागपंचमी आलेली आहे. नागपंचमीच्या दिवशी एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर रांगोळीने नाग पिल्लांसहित काढायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे किंवा एखाद्या पेपरवर, ड्रॉइंग पेपरवर तुम्ही पेनाने नागाचं चित्र काढू शकता पिल्लांसहित, किंवा गुगलवर तुम्ही टाका, तुम्हाला चित्र मिळेल, त्याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. त्याला गंध, धूप, दीप दाखवून नागपंचमीच्या दिवशी पूजन करायचं आहे आणि त्यानंतर लाह्याचा व दुधाचा हे दोन नैवेद्य नागोबाला नागपंचमीच्या दिवशी दाखवायचे असतात. बऱ्याच ठिकाणी फुटाणे आणि दूध याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पदार्थ नैवेद्य दाखवण्यासाठी वापरले जातात. तुमच्या कुळामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये ज्या पद्धतीने पूजा करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करू शकता व तो नैवेद्य देवाला दाखवून भावाचा उपवास जो आहे तो करू शकता आदल्या दिवशी किंवा नागपंचमीच्या दिवशी.